हाय फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता नितीन पवार आलेला आहे. गोळा पडणार होता आता, कुत्रा आला होता समोरून. तर आता आम्ही जातोय ग्राउंडला. ग्राउंड I think वल्ल आहे असं समजत येत आहे. हे आमचे PSI साठी ट्राय करतायत सर. 256 मार्क आहेत त्यांना. भेटूया सर ग्राउंडवर. ग्राउंड वल्ल आहे का रे? हे मुलं प्रॅक्टिस करत आहे. संकेतनं कटिंग केली ते सांगायचं राहिला. पोलीस आता बघूया काय होते. ग्राउंड वरला असेल तर आम्हाला पण रोड रनिंग करावं लागेल. आणि आमची 400च्या रॅपिटेशन आहेत 1:15 1:20 ना. ग्राउंड वरला असल्यावर नाही बसणार, तर आम्ही रोड रनिंग करू लॉंग. बघूया काय होते. चला भेटूया ग्राउंडवर गेल्यावर. फ्रेंड्स, हे तुम्ही बघू शकता, हे येऊन बसलेले आहेत, आमच्या आधी आलेले ते. हे हे बघा. आज काय आहे तुमचं, काय रिएक्शन आहे ग्राउंड बद्दल सांगा जोरात जोरात थोडा. संकेत.
ग्राउंड तर आता ओलं आहे.
हा.
आता पाहू, नाही तर मग बाहेर रोड आहे, रोडनं मारू मग 400.
काय म्हणताय चंचल? काय झोप झाली नाही वाटते.
ग्राउंड ओला असल्यामुळे आता पाहूया, इथं साईडलाच रोड आहे, त्या रोडनं करू जे करायचं असेल.
हा. काय मारणार आहे आज, काय विचार केलाय?
ते ठरवलं नाही सोबत काय होते काय नाही.
425 400 मारू.
तर पेन झालेला आहे म्हणतात त्याला, शेन पेन.
पेन होईल त्या थोडं स्लो रनिंग करू, आहे की नाही?
स्लो रनिंग करू, रॉंग करू, 6 किलोमीटर करू. हा संकेत पवार, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? आता ग्राउंड घरी जायचं.
चाललं जायचं घरी.
मित्रांनो, तुम्ही ना <laughs> मुंग्या बी नाही चालू शकत म्हणतात, तर आपण काय चालणार आहे हे बघू शकता. मी झूम करतो, खूप चिखल झालेला आहे. हे शुभम, आपला शुभम आहे. आता ह्यांचं वर्कआउट झालेलं आहे. काय होतं तुमचं वर्कआउट आज?
आज लेग वर्कआउट होतं.
लेग वर्कआउट होतं. आता
आता रनिंग झाली 20 मिनटं. रवी भाऊ आमचे कोच आहे.
हे रवी भाऊ तुम्हाला दाखवतो कोण आहे. हे रवी भाऊ आहेत. हे 136 मार्क घेऊन बी आज कटलेले आहेत. दुःख होते या गोष्टीचं. हे बघा, हे मित्र तुम्ही बघू शकता, प्रॅक्टिस जोमाने चालू आहे, प्रॉपर एकदम शेड्यूलनुसार. यावर्षी रिझल्ट येणार ना मित्रांनो? चला आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, हाय करून द्या एकदा. ओके, चला भेटूया. हे सज्ज झालेले आहेत, रेडी झालेले आहेत. आता चालू आहे गप्पा वगैरे, थोडस गरम बॉडी करतील. हा काय ए करण वर्मा चला ना, रेडी आहे ना तुम्ही? हे मिथुन पवार पण म्हणते किती वेळ झाला म्हणते, करूया म्हणते. दाखवतो तुम्हाला आमचा टायगर, ग्रुपचा टायगर आहे.
फक्त ढवळ्या पट्टावाला टायगर आहे.
टायगर ग्रुप नाही आहे, ग्रुपचा टायगर आहे आमच्या.
फक्त ढवळ्या पट्टावाला टायगर आहे.
असा पळतो का, असा पळतो बघा, बघा कसा फिसार का.
ढवळा पट्टा टायगर आहे.
चपळ बघा, चपळ बघा, चपळे चपळे चपळे. ए इकडे बघा, इकडे बघा.
हे मित्र ते मारली 6 किलोमीटर 25:40 मध्ये 6 किलोमीटर. हा आता एक संकेत बाकी आहे, संकेतच्या वेटमुळं त्याला पण तो बी कंप्लीट करणार आहे, भले 30 मिनिटं लागू द्या पण करेल कंप्लीट. चला जिल्हा क्रीडा संकुल ना रनिंग करून आलेत. इकडे हनुमानाचं मंदिर आहे. तर हा तो रोड, ते दोघं फौजी आहेत. हा BSF मध्ये, हा CISF मध्ये. हे वाटतो का CISF आहे, पण आहे तो BSF 2023, हा 2024 असे त्याचा रिझल्ट आहे. हे त्यांचा थोडासा एक्सपिरियन्स सांगतील. सांग विजू, BSF मध्ये कसं आहे, काय चांगलं आहे?
काही जायला पुरत नाही बाहेर. आपल्या महाराष्ट्रात जॉब पहा तुम्ही. महाराष्ट्र पोलीस एक नंबर काम आहे.
त्यांचं म्हणणं आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटची जो थोडासा घर सोडून राहावं लागते बस, बाकी काय नाही. आणि महाराष्ट्रात कसं जॉब पण हार्ड आहे, थोडासा रिक्सी आहे फॅमिलीसाठी, स्वतःच्या जीवासाठी पण.
जॉब पण हार्ड आहे ना. हा, टाइम लागला चालतो, पण महाराष्ट्र पोलीस
महाराष्ट्र पोलीस हे बेटर ऑप्शन आहे, कारण की जर तुमच्याकडे वय आहे, सगळं आहे, तर तुम्ही महाराष्ट्र पोलीस बनू शकता. ते म्हणतात एक वर्ष लेट लागा पण होणं महाराष्ट्र पोलीस बना.
महाराष्ट्र पोलीस.
हा CISF आहे का शिवम, सगळं ठीक आहे म्हणतात.
काय सगळं ठीक आहे तिकडं पण.
तरी काय म्हणजे खंत काय वाटते?
CISF तर बरं आहे. खर्च एवढाच आहे की बस आपली माणसं सुटून जातात सगळे.
फॅमिली जेवढे बी आपले फॅमिली किंवा फ्रेंड मेंबर आहेत ते सगळं सोडून लांब राहावं लागते, बस एवढंच एक त्यांच्यासाठी दुःख आहे.
हा, बस तेवढंच आहे.
बाकी सगळं नोकरी आहे, बेस्ट आहे, एन्जॉय पण करतात ते, असं काही नाही की <laughs> एकदम एन्जॉय तर होणारच आहे.
ठीक आहे.
फक्त तेवढंच एक फॅमिली सोडून आणि घर सोडून राहावं लागते बस.
बस एवढं.
बाकी चला भेटूया. आज आता आम्ही आलोय, झालंय आमचं. हा संकेत बघू शकता तुम्ही, संकेत सध्या वर्कआउट करतोय पोटाचा, कारण आमचा फॅट वाढलेला आहे, बेली फॅट थोडंसं वाढलेलं आहे. यांचं काही नाही, हे ट्रीम आहेत सगळे तिघं चौघं. आज यांना ह्याचा शेणपेन होत होता, 2 किलोमीटर रोड रनिंग करून आत ग्राउंडमध्ये मारलं, ग्राउंडवर वल्ला असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी 6-6 किलोमीटर कंप्लीट केलं. पुढं होते हा मिथुन पवार आणि तो विपुल राठोड. आता हे आज मागं गेले होते नीरज पवार आणि ते हे सतदा हे आणि हे हे बघा, हे बघा, हे दोघं वर्क जास्त वर्कआउट झालं. हे असे आहेत. हे ग्राउंड आता आताशी ऊन तपतंय. आमचा ग्रुप आहे हा मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो आजचा शेड्यूल झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे मित्रांनो चाललेत, आता चाललेत. तुम्हाला ब्लॉगमध्ये काय वाटलं, कसं वाटलं, आमचे वर्कआउट कसं आहे ते तुम्ही सांगू शकता. आणि नक्कीच कमेंट करा, सबस्क्राईब करा, तुमचा सपोर्ट दिसू द्या मित्रांनो, जसं आता या 2-4 दिवसात दिसलंय. Day 6 आहे आज. तर चला भेटूया.